जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात M B P Maharashtra माझा. बीड जिल्ह्याचं राजकारण कधी काय होईल याचा काही थांगपत्ता नसतो. तसेच कोण उमेदवार बरोबर राहील आणि कोण उमेदवाराला सोडेल आणि कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते, नेता कुठं राहील आणि नेत्याचे कार्यकर्ते कोणाला मतदान करतील याचा काही थांगपत्ता या बीड जिल्ह्यामध्ये कधीही लागत नाही. आज सगळेच म्हणतात बजरंग बाप्पा सोनवणे यांचं वारं चांगलं आहे, तर बरेच जण म्हणतात प्रीतमताई मुंडे यांचं वारं चांगलं आहे. परंतु हे वारं खरं कळणार निवडणूक ज्या दिवशी मतदान आहे त्याच्यात दोन दिवस अगोदर बीड जिल्ह्याचं राजकारण कळतं. कारण या बीड जिल्ह्यामध्ये नेते एकीकड तर त्यांचे कार्यकर्ते दुसरीकडे असतात. नेते हे भाजपकडे असले तरी त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले असतात की ते राष्ट्रवादीला मतदान करा, आणि नेते राष्ट्रवादीकडे असले तर त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश असतात की तुम्ही भाजपला मतदान करा. म्हणजे कोणचा नेता कोणाबरोबर राहिल्यामुळे त्याचा विजय होईल असं कधीही सांगता येत नाही. आणि हे जगजाहीर आहे, सर्वसामान्य माणसाला माहीत आहे की बीडच्या राजकारणात कोणता नेता कुणकडबी असला तरी मतदान कुणकड करायला सांगेल याचा काही पत्ता नाही. आणि हा प्रकार बीडमध्ये नेहमीच घडतो. यामुळे कोण निवडून येईल आणि कोण हरेल याचं काही सांगता येत नाही. अचानकपणे अचानकपणे उमेदवाराच्या आजूबाजूवाले दुसऱ्या नेत्याला, दुसऱ्या उमेदवाराला मदत करतात, हे या बीडचं जगजाहीर आहे आणि हाच बीडचा इतिहास आहे. म्हणून निकाल तर आता लागेल तेव्हाच कळेल कोण निवडून येईल आणि कोण कोण जितेल आणि कोण हारेल.